Hello friends, welcome to my channel आणि मी रोहिणी आज तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट, कारण आता तुम्हाला माहिती आहे की आता आपले सण समारंभ चालू झालेले आहेत. जसं दसरा गेला, आता बऱ्याचशा लोकांसाठी करवा चौथ आहे, आपली दिवाळी आहे, दिवाळीनंतर मग लग्न समारंभाचे दिवस आहेत. तर जर का अशा वेळेस आपल्या चेहऱ्यावर काही झालं तर आपण कोणालाही तोंड दाखवू शकत नाही. पिंपल्स आले किंवा Acne किंवा तुमच्या चेहऱ्यावर डार्क सर्कल्स, ह्या सगळ्या गोष्टी जर का झाल्या तर आलेल्या सणांचा किंवा कुठल्याही मस्त छान एक कुठली गोष्ट असली किंवा लग्न समारंभ असला, काही असलं की त्यावेळेस आपल्याला टोटली मूड ऑफ होतो. तर त्यासाठी आत्ता जे आहे तुम्हाला माहिती आहे 3 ते 4 आठवडे अजूनही आपल्याकडे आहेत आपली दिवाळी येण्यासाठी, लग्न चालू होण्यासाठी. तर मी विचार केला की का नाही तुमच्यासाठी एक मस्त गोष्ट घेऊन यावी आणि तुम्हाला सांगावं की ज्या गोष्टींनी मला मदत केलेली आहे त्यांनी तुमच्यावर किती फरक पडणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याची किती मदत होणार आहे, मी तुम्हाला हे आज सांगणार आहे. कारण माझ्या चेहऱ्यावर मला जो इफेक्ट दिसतोय तुम्ही बघू शकता, माझा चेहरा जो आहे तो प्रॉपरली ग्लो करतोय आणि विदाऊट एनी मार्क्स, कुठलाही लाईक डाग नाही, काही नाही, खूप मस्त वाटतंय. आणि हे कशामुळे हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. चला फायनली आता व्हिडिओ स्टार्ट करू. तर मी बऱ्याच वेळापासून म्हणतेय मला ह्याच्यानी मदत झाली, त्याच्यानी झाली, असं झालं, तसं झालं, पण नक्की काय, तर ते जे आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ते आहे हे Chemist at Play with Essentials Ceramides जे सिरम आहे ते मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे आणि हे खूप इफेक्टिव्ह आहे. Acne control face serum आहे. ऑलरेडी बघू शकता मी ह्याला यूज करतेय. तर 3 आठवडे झाले मी ह्याला यूज करते आहे आणि हे कसं यूज करायचं, काय यूज करायचं आणि ह्यामध्ये काय आहे असं स्पेशल, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बट त्याआधी मी तुम्हाला सांगते की नक्की मला काय प्रॉब्लेम झाला. तर आता मी थोडंसं माझ्या लाईफस्टाईलमध्ये थोडा चेंजेस केले होते, म्हणजे माझं वेट लॉस मध्ये मी थोडंसं काम करत होते आणि त्यानंतर गणपती गौरी आले त्यावेळेस खूप तेलकट खाणं झालं. तर त्यामध्ये कसं झालं ना, मला जो Acne होता आणि प्लस बरेचसे माझ्या मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेस मला जे पिंपल झाले होते त्यांनी मला खूप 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 त्रास झाला आणि बरेचसे पिंपल्स आणि हे डार्क्स मला इथे हे माझा तीळ आहे तर हे डार्क्स नाही आहे, बट इथे नाकावर वगैरे ना मला खूप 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 पिंपल्स झाले आणि ॲक्नेचाही प्रॉब्लेम स्टार्ट झालेला. मला कधीच झाला नाही, बट मला थोडंसं ऑइल जास्ती झाल्यामुळे, लाईफस्टाईल चेंज झाल्यामुळे ह्याचा त्रास झाला. आणि त्याच नंतर मला हे केमिस्ट ॲट प्लेचं फेस सिरम भेटलं, Acne Control Face Serum आहे, अमेझिंग आहे, हे भेटलं आणि हे मी लाईक ट्राय केलं, जस्ट स्टार्ट केलं आणि जसं मी ह्याला स्टार्ट केलं ना, मला 4 ते 5 दिवसातच ह्याचे इफेक्ट्स जाणवायला लागले. आणि त्याचबरोबर ह्याला मी कुठून घेतलं, सगळ्यात महत्वाचं आहे की ते आहे ट्रेल शॉपवरनं. आणि हे मला ट्रेल शॉपवर इतक्या कमी प्राइसमध्ये आणि इतक्या छान ह्याच्याने मिळालंय. कारण तुम्हाला सांगते, मी भरपूर गोष्टी ट्राय केल्या, मी वेगळ्या वेगळ्या क्रीम्स ट्राय केल्या, मेडिकेशन्स घेतलं, सगळं करून बघितलं, मला पण कशानेच इफेक्ट झाला नाही. बट जेव्हा मी हे फेस सिरम वापरलं, तर ह्याची जी आउटर पॅकेजिंग आहे ती ह्या प्रकारे आहे. हा एक काइंड ऑफ बॉक्स येतो आणि त्यामध्ये ही जी बॉटल आहे, तुम्हाला ही बॉटल मिळते आणि ही ड्रॉप वाईज तुम्हाला मिळते. त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचे जस्ट 3-2 ड्रॉप्स आहेत ते अप्लाय करायचे आहेत. तर ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे की ते तुम्ही कसं करायचं. तर म्हणजे इतकं अमेझिंग आहे ना, तुम्हाला सांगते, ही खूप छोटीशी क्यूटशी बॉटल आहे, तुम्ही बघू शकता, केमिस्ट ॲट प्ले आणि त्यानंतर ह्याचं नाव आहे. आणि ह्यामध्ये 10% ॲझेलिक ॲसिड आहे, त्यानंतर 10% niacinamide आहे. हे फारच सायंटिफिक नेम्स आहेत, त्यामुळे मी फक्त म्हणेल की हे फेस सिरम माझ्यासाठी बेस्ट होतं. तर हे काय करतं, हे तुमच्या ॲक्नेला टोटली कंट्रोल करतं आणि तुमचे जे कुठले प्रॉब्लेम्स आहेत, इंटरनल फेशियल जे प्रॉब्लेम्स आहेत, जे तुम्हाला त्रास देत आहेत, तुमच्या फेसवर इफेक्ट दाखवत आहेत, त्याच्यासाठी हे अमेझिंग आहे. आणि याची तुम्हाला का गरज आहे हे मी तुम्हाला आता सांगते. आपल्या स्किनमध्ये सेरामाइड्स नावाचे सेल्स असतात, ते जशी जशी आपली एज वाढत राहते ना, त्याचे सेल्स जे असतात ते कमी कमी होत जातात आणि त्यामुळे तुम्हाला स्किन इन्फेक्शन किंवा असे प्रॉब्लेम्स येत राहतात. तर त्यासाठी तुमच्या त्या ज्या कमतरता असते त्याला पूर्ण करण्यासाठी हे जे फेस सिरम आहे हे तुम्हाला मदत करतं. आता ह्यामध्ये तुम्हाला ह्याची खूप गरज लागणार आहे, कारण हे इतकं इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला सांगते, जस्ट ह्याचे तुम्हाला लाईक हे फक्त एकदम वॉटरी आहे, तुम्ही बघू शकता एकदम वॉटरी आहे आणि ह्याला तुम्हाला अजिबात असं काही डिफरंट करायचं नाहीये, काहीच नाहीये, कारण आतापर्यंत ही ऑलमोस्ट अर्धी बॉटल झालेली आहे. आता 3 ते 4 ड्रॉप्स आपल्याला वापरायचे, त्यामुळे अशी खूप काही गरज नाहीये. तर तुम्हाला खूप प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही आत्ता हे जाऊन परचेस करू शकता. तर तुम्हाला आता मी आधी सांगते की ह्याला आपल्याला अप्लाय कसं करायचंय. ह्याला तुम्हाला तुमचा फेस पूर्णपणे धुवून घ्यायचा आहे आणि फेस धुवून झाला की तुम्हाला तुमचं जे क्लिन्झिंग रुटीन आहे ते करायचं, म्हणजे फेस क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर टोनर अप्लाय करायचा आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा टोनर लावत असाल किंवा नसालही लावत तरी सुद्धा चालेल. आणि ते झाल्यावर तुम्हाला 3 ते 4 ड्रॉप्स तुमच्या हातावर घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते तुमच्या फेसवर असं लाईक प्रकारे रब करायचं आहे आणि टॅप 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 करून तुमच्या पूर्ण फेसवर ते अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतर त्याला रब होऊ द्यायचं आहे, प्रॉपरली त्याला ड्राय होऊ द्यायचं आहे, सोक होऊ द्यायचं आहे तुमच्या स्किनच्या आत. आणि ते लावल्यानंतर त्याच्या अगदी अर्ध्या तासात तुम्ही तुमचा कुठलाही प्रकारचा मेकअप असो किंवा काही असो ते करू शकता. हा, पण हे लावल्यानंतर लगेच कुठलाही मेकअप वगैरेचे प्रोडक्ट्स लावू नका. हा, तुम्ही SPF म्हणजे तुमचं सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर लावू शकता, बट कुठलेही मेकअप प्रोडक्ट्स अप्लाय करू नका. त्यासाठी अर्धा ते 1 तास थांबा आणि त्यानंतर तुम्ही ह्याला अप्लाय करा. तर हे खूप सोपं आहे आणि खूप सिम्पल आहे. आता ह्याला तुम्ही तुमच्यासाठी मागवू कसं शकतात, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे हे घेऊ शकता. तर आता ह्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एकदम सिम्पल स्टेप आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ट्रेल ॲप डाउनलोड करायचा आहे आणि ट्रेल ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जायचंय ट्रेल शॉपवर. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तो प्रोडक्ट ॲड टू कार्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला माझा दिलेला ऑनस्क्रीन दिलेला कुपन कोड त्यावर टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी प्राइस आहे ती इतकी कमी मिळेल, म्हणजे तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता की आधीची प्राइस केवढी होती आणि कुपन कोड अप्लाय केल्यानंतर प्राइस किती होती. आणि त्याच हिशोबाने तुम्ही जर का ह्या प्रकारे तुमच्यासाठी हा acne control face serum use केला, परचेस केला, तर तुम्हाला हे खूप कमी दामात आणि खूप छान इफेक्ट देणारा हा तुम्हाला अगदी सोप्या आणि अफोर्डेबल प्राइसमध्ये मिळणार आहे. तर त्यासाठी आता लगेच ट्रेल ॲप डाउनलोड करा, ट्रेल शॉपवरनं ह्याला परचेस करा. खूप सिम्पल आहे, खूप इफेक्टिव्ह आहे आणि त्याचबरोबर अमेझिंग रिझल्ट्स आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का जे काही रिझल्ट जाणवले त्यानंतर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि जर का काही तुमच्या क्वेरीज असतील किंवा काहीही तुम्हाला माझ्याशी शेअर करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते मला नक्कीच सांगू शकता. आणि अजून जर का तुम्हाला कसले व्हिडिओ बघायचे असतील तुम्ही मला हे नक्कीच तुमच्या कमेंटद्वारे कळवू शकता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडलाच असेल आणि आवडला असेल तर तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, शेअर करायचंय, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि त्यानंतर त्या बेलवर क्लिक करून येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेटसाठी तयार राहायचंय. तर भेटूया मस्तपैकी एक छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.